नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल काय अपडेट असणार ती. समाज कल्याण विभागाची व्हॅकन्सी निघाली होती, तिचंच वेळापत्रक आता आलेलं आहे. तीच अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमचे पेपर कधी होणार आहे त्या तारखा आता आलेल्या आहेत. तर अशाच saralseva bhartiची तुम्ही जर तयारी करत असाल तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल हे आमचं दुसरं चॅनल आहे Study with ketki. त्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. saralseva bharti, MPSC भरती रिलेटेड स्टडी मटेरियल आम्ही तिथे प्रोव्हाइड करत असतो. त्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ते चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला, जे वेळापत्रक आहे ते आपण आता डिटेलमध्ये बघूया. सर्वात पहिले तुम्हाला इथे स्क्रीनवर प्रसिद्धीपत्रक दिसत असेल, कोणकोणत्या पदांसाठी वॅकन्सी निघाली होती इथे तुम्हाला सगळे पद दिसत असतील. या सर्व पदांचं वेळापत्रक आता आलेलं आहे. परीक्षा कधी होणार आहे तुमच्या, इथे बघा तुम्हाला तारीख दिसत असेल 4/3/2025 ते दिनांक 19/3/2025, म्हणजे 4 तारखेला तुमचे पेपर सुरू होतील ते 19 तारखेपर्यंत चालणार आहे. या टायमामध्ये या सगळ्या पदांचे पेपर तुमचे इथे होणार आहे. तर कोणकोणत्या पदांचा पेपर कधी कधी होणार आहे इथे खाली डिटेल तक्ता दिलेला आहे, तोच आपण आता बघणार आहोत. इथे खाली आलं तर इथे बघा तुम्हाला या तक्त्यामध्ये डे 1 दिसेल, इथे तुम्हाला शिफ्ट 1 दिसेल, त्यानंतर इथे तुम्हाला पोस्टचं नाव दिसेल, त्यानंतर इथे तुमची एक्झाम डेट काय असणार आहे ती तुम्हाला इथे दिसेल, त्यानंतर तुमचा शिफ्ट टायमिंग. आता इथे बघा 4 तारखेला 3 शिफ्टमध्ये पेपर होणार आहे, फर्स्ट शिफ्ट, सेकंड शिफ्ट आणि थर्ड शिफ्ट. त्या शिफ्टचा टायमिंग काय असणार आहे तो इथे दिलेला आहे. तुम्ही ज्या पण पदासाठी अप्लाय केलेलं आहे ते पद तुम्ही इथे शोधून घ्या. तुमचा पेपर कोणकोणत्या तारखेला होऊ शकतो याचा एक अंदाज तुम्हाला भेटून जाईल. आता तुमचा पेपर कोणत्या तारखेला होणार आहे हे तुम्हाला हॉल तिकीटवरूनच समजेल. हॉल तिकीट कधी येतील, तुमची जी पण पेपरची तारीख असेल त्याच्या 7 दिवसा अगोदर तुमचं हॉल तिकीट येणार आहे. त्या संदर्भात तुम्हाला मेल थ्रू किंवा SMS through कळवलं जाईल. त्यामुळे तुम्ही जो मेल ID provide केलेला आहे त्याच्यावर नीट लक्ष ठेवा आणि जो तुम्ही फोन नंबर तिथे प्रोव्हाइड केलेला आहे फॉर्म भरताना त्याच्यावर पण नीट लक्ष ठेवा. तुम्हाला ती सगळी माहिती त्या फोन नंबरवर आणि ईमेलवर भेटून जाईल. त्यानंतर इथे खाली आलो तर तुम्हाला इथे सर्व पदांचं वेळापत्रक भेटून जाणार आहे. संपूर्ण वेळापत्रक तुम्ही एकदा बघून घ्या. त्यानंतर इथे बघा दुसऱ्या पॉईंटमध्ये काय बोललेलं आहे की तुमची हॉल तिकीट यायला कधीपासून सुरुवात होणार आहे, तर 25 तारखेपासून, म्हणजेच 25 फेब्रुवारीपासून. 25 फेब्रुवारीपासून हळूहळू एकेका पदाचं हॉल तिकीट येणार आहे. त्यामुळे ज्यांचे हॉल तिकीट येतील त्यांना सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमचे मेल ID आणि फोन नंबर चेक करत राहा. त्यानंतर इथे दिव्यांग उमेदवारांसाठी सूचना आहे. तर इथे बघा खाली आल्यावर तुम्हाला पाचवा पॉईंट दिसत असेल. या पाचव्या पॉईंटमध्ये काय बोललेलं आहे, ऑनलाईन परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी प्रश्नसंच 4 गटांमध्ये विभागण्यात येणार आहे. म्हणजेच तुमची जी प्रश्नपत्रिका आहे ती 4 गटांमध्ये 4 सेक्शनमध्ये डिवाइड केलेली आहे. तर इथे बघा तुम्हाला सेक्शन दिसत असेल A B C D. तर आता प्रत्येक सेक्शनमध्ये 25 प्रश्न असतील, एका सेक्शनला 30 मिनिटं वेळ असेल, असे तुमचे टोटल 100 प्रश्न असतील आणि टोटल तुमचा 120 मिनिटांचा वेळ असणार आहे. म्हणजे तुम्हाला 100 प्रश्न 120 मिनिटांमध्ये सोडवायचे.
तर इथे खाली आलं तर इथे तुम्हाला सब्जेक्ट दिसून जातील. इथे तुम्हाला क्वेश्चन 100 असणार आहे, टाइम 120 मिनिटांचा असणार आहे. ही सगळी डिटेल माहिती दिलेली आहे. कोणत्या सेक्शनमध्ये किती प्रश्न असणार आहे, कोणत्या विषयाचे किती असतील, हे सगळं तुम्हाला इथे दिलं आहे, ते तुम्ही बघून घ्या. त्यानंतर इथे 7व्या पॉईंटमध्ये काय बोललेलं आहे, आता तुमची ही कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे म्हणजेच CBT जी आहे तुमची ती जास्त सत्रांमध्ये होणार आहे. त्यामुळे आता इथे नॉर्मलायझेशन लागू शकतं, म्हणजे लागेलच नॉर्मलायझेशन. तर आता त्या नॉर्मलायझेशन काय असतं, कसं असतं, मी ते तुम्हाला एंडिंगला सांगेल, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. त्यानंतर त्याच PDFमध्ये खाली आलं तर इथे बघा तुम्हाला 10वा पॉईंट काय दिलेला आहे, जर तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करताना कोणतीही तांत्रिक अडचण आली तर इथे तुम्हाला हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करायचा आहे, त्यांना कॉल करायचा आहे, काय अडचण आहे ती तुमची ती सांगायची आहे, तो प्रॉब्लेम तुमचा तिथे सॉल्व्ह होऊन जाईल. आणि हॉल तिकीट जसे येतील तशी ही चॅनलवर अपडेट मी सांगून देणार आहे, त्यामुळे तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ज्यावेळेस हॉल तिकीट येतील त्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करून देईल, ते कसं डाउनलोड करायचं ते सांगेल मी त्यात. तर आता त्याच PDFमध्ये खाली आल्यावर इथे तुम्हाला बघा नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला दिलेला आहे. आता नॉर्मलायझेशन केव्हा अप्लाय होतं, ज्यावेळेस एखादा पेपर जास्त शिफ्टमध्ये होतो त्यावेळेस हे नॉर्मलायझेशन अप्लाय होतं. कारण काय होतं की काही पेपर हे सोपे असतात, काही अवघड असतात, त्यामुळे नॉर्मलायझेशन करून सगळ्यांची लेवल सेम केली जाते. तर हा नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला आहे, ज्यांना माहीत करून घ्यायचं आहे नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला काय असतो, कसा असतो, त्याची डिटेल माहिती इथे दिलेली PDFमध्ये. तुम्ही एकदा तो नीट फॉर्म्युला बघून घ्या, सगळी PDF नीट वाचून घ्या. आणि मी मगाशी बोलल्याप्रमाणे हॉल तिकीट जसे येतील तशी मी ती अपडेट तुम्हाला चॅनल थ्रू देऊन टाकेल, त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्या ज्या पण मित्रमैत्रिणी असतील ज्यांनी या पदाचा फॉर्म भरला असेल, या विभागाचा फॉर्म भरला असेल, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि आमचं दुसरं चॅनल Study with ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जे पण काही स्टडी मटेरियल आहे ते तुम्हाला त्या चॅनलवर भेटून जाईल. आणि तुमच्या या व्हिडिओ संदर्भात काही अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.